अरे बापा रे, अरे बापा रे, लय पोट दुखू राहिलं बापा रे.
आता नेमकं कसं वाटत आहे तुम्हाला?
ओ my, काय सांगू तुले कसं वाटत आहे मला. असं असं एकदम नाही का असं पोटात नाही आग आग झाल्यासारखं वाटत आहे आणि डोकं दुखत आहे, मळमळ होत आहे, उलटीसारखं होत आहे. कसं तर कसं वाटत आहे ओ my, कसं तर कसं वाटत आहे. आता डोकं दाबून देतो ना, थांबा ताई, थोडी बांबी लावून द्या त्याला. नाही हो माय, हा, डोकं गिकं दाबून नको देऊ, बांबी नको लावू, फक्त जगदीशला बोलव बाप्पा, जगदीशला बोलव, बोलव माय बाई त्याला लवकर. म्हणा आईची तब्येत लय खराब आहे, लय खराब आहे म्हणा आईची तब्येत, बोलव माय जगदीशला लवकर. अरे बाबा रे, लय पोट दुखू राहिलं माया. ताई, आत्याची तब्येत जास्तच वाटू राहिली मला. हां, एक काम करता का, ॲम्ब्युलन्सला फोन करू का मी? आत्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून ॲडमिट करून देता का दवाखान्यात? नाही
नाही नाही, येऊ राहिले ना जगदीश भाऊजी. तू केला ना फोन?
हो, मी ना फोन तर केला, पण ते कधी येतील कधी नाही. अं, काही कमी जास्त झालं तर काय करता? मला तर लय भीव लागू राहिला आता. मी म्हणतो ॲम्ब्युलन्सला फोन करून घेऊन जाऊ आत्याला दवाखान्यात नाही.
हो, घेऊन जाल तर काही नाही, पण अं, मला ॲसिडिटीचा प्रकार वाटू राहिला. हा प्रकार ॲसिडिटीचाच हो. माईले बी असंच झालं होतं एक बार, अशीच ॲसिडिटी झाली होती, जब्बर ॲसिडिटी झाली आत्याले.
काय जुनं बाप्पा, मी ना कधी असं पाहिलं नाही बाप्पा, माय तर जीव घेत आहे. बाई काही नाही झालं तुम्हाला, काही नाही झालं. हां, येतेच ना आता जगदीश, येतेच. कधी येतं रे म्हणा बापा, लय दुखू राहिलं ना माझ्या पोट, डोकंही दुखू राहिलं. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, आता छाती बी दुखू राहिली. ओ मावा, ओ मावा, काय झालं मला? छाती बी दुखू राहिली, माय छाती दुखू राहिली. माय बाई व, काय झालं बापा बाईले? छाती दुखू राहिली म्हणते माय, टपकते का काय बापा बुडी? माय माय, छाती दुखणं चांगलं नाही ना रे बापा, चांगलं नाही ना. ताई पानं छाती बी दुखत आहे म्हणते आता.
हो बाई, आता तर मलाही भेव लागत आहे, मलाही भेव लागत आहे आता.
आता अ, काय झालं तुम्हाला, काय झालं, काऊन अशा करू राहिल्या? आई काय झालं, काय झालं, छाती दुखत आहे का तुझी? ओ my बाई व, अरे बापा रे, लय दुखू राहिलं, लय दुखू राहिलं, अरे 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 बापा, आता लय दुखत आहे रे बापा.
आनंदी कर ॲम्ब्युलन्सला फोन कर, आता ॲम्ब्युलन्समध्ये टाकून डायरेक्ट ॲडमिट करू दवाखान्यात नाही, कर लवकर.
हो ताई हो.
आनंदी नाही बाई, हां मला काय आता बरोबर नाही वाटू राहिलं, जगदीश भाऊजीची वाट नाही पाहायला परवडत आपल्याला आता. आनंदी लवकर फोन लाव ॲम्ब्युलन्सला, टाईम नको लावू.
हो माय वा, अरे बापा रे, अरे बापा रे. आणि तुम्ही जगदीश भाऊजीला फोन लावता ना, कधी येतात ते, कधी येतात?
आई मी काय म्हणतो, आताची तब्येत मला जास्तच वाटत आहे, जगदीश भाऊजीची वाट नाही पाहायला परवडत. हां मी म्हणतो ॲम्ब्युलन्सला फोन करून लवकर आताला घेऊन जाऊ.
हो मोहिनी वहिनी, तुम्ही बरोबर बोलल्या. आता जगदीश भाऊ भाऊची वाट नाही पाहिलं परवडत. अं, मी काय म्हणतो, ॲम्ब्युलन्स बी उशीर करीन आले, हां तुरंत थोड नाही ॲम्ब्युलन्स, हां टाईमच लागेल ना. मी काय म्हणतो, तुम्हाला येते ना अं, कार चालवता येते ना तुम्हाला?
हो चालवता ते येते.
मी काय म्हणतो, अं, तुम्हीच चालवा कार, आपण आईला दवाखान्यात घेऊन जाऊ.
मला कार तर चालवता येते, पण खूप दिवस झाले कार चालवलेलीच नाही आहे. लग्न झालं तेव्हापासून कार नाही चालवली मी ना. हां चालवायलाच नाही भेटत तर चालवलीच नाही आहे, आता थोडंसं भीती वाटत आहे.
काही नाही, स्वतःवर विश्वास ठेवा, येते तुम्हाला चालवता येते. चालवत होत्या ना पहिले?
हो पहिले तर चालवलेली आहे, पण आता खूप दिवस झाले अशी हाती कार नाही आहे ना चालवायला, आता प्रॅक्टिस नाही आहे ना.
वहिनी तुम्हीच काहीतरी करू शकता, तुम्हालाच कार चालवा लागेल आणि आईला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. माय माय कुठं ठुकून गिकून देईन ना हो माहिती आहे मामी, दुसरा पर्याय नाही आहे. आणि आपल्यामध्ये फक्त वहिनीलाच कार चालवता येते, कोणालाच कार चालवता येत नाही. आणि वहिनी वहिनी चालवता येते म्हणते ना, येते ना वहिनी चालवता?
हा येते तसंही, पण लय दिवस झाले नाही चालवली.
तर आता चालवा, चला वहिनी, चला वहिनी, आईला घेऊन चला हॉस्पिटलमध्ये, चला घेऊन. ॲम्ब्युलन्सची वाट नाही पाहिलं परवडन आपल्याला.
पण रोहिणी बरोबर चालवून का मी आता लय दिवस झाले नाही चालवली ना.
बाई मोहिनी, बार बार तेच नको म्हणू, नाही चालवता येईन, नाही चालवता येईन, येते ना तुला चालवता. चल आता घेऊन चल दवाखान्यात, आता तब्येत जास्तच वाटत आहे मला.
पहिले इथं आली तर मी कार चालवायला पाहत होती, मला वाटत होतं की मी ना थोडीशी कार चालवा का काही का काही वाटत होतं. पण आता बोलत होती ना, आता म्हणत होती माय कुठं ठोकून देशील, माय असं करशील, माय तसं करशील, हात नको लावू, पोराईची आहे माया, असं आहे तसं आहे. आता चालू नाही दिली मला कधी. जर तेव्हाच चालू दिली असती तर आता मला कॉन्फिडन्स आला असतं, प्रॅक्टिस असती माईवाली, तर मला आता चालवायला भीती नसती वाटली.
वहिनी, हा टाईम त्या गोष्टी करायचा नाही आहे. पटकन कारची चाबी आणा आणि चला तुम्हीच घेऊन चला आईला दवाखान्यात. हो ताई, मोहिनी ताई बरोबर म्हणत आहे, तुम्हालाच कार चालवावं लागेल आणि आत्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल.
बरं ठीक आहे,
नाही इले का चालवता येते नाही, ठोकून घेकून दिन कुठं.
पण विचार करा हां, मी ना खूप दिवस झाले चालवली नाही आहे बरं.
अरे बापा रे, ओ मोहिनी, ने ना माय मला कारमध्ये हॉस्पिटलमध्ये ने ना माय बाई, काय बोलू राहिली तिथं, येत नाही हे नाही ते नाही येते म्हणते ना तुले. तुला इथं दिसत नाही का माझी तब्येत किती खराब आहे तर <laughs> दिसत नाही का?
बरं ठीक आहे, आता घ्या मग आता उचला टाका कारमध्ये.
हो हो ओ वहिनी या लवकर, हात लावू लागा. हो ताई चला उचला हाताला, चला चला कारमध्ये टाका.
आई कुठं आहे? आई
ताई जगदीशजी आले, पा जगदीशजी आले वाटते. नाही जगदीश आला हो माय बाई, जगदीश आला. जगदीश इकडे इकडे, आईच्या रूममध्ये आम्ही, इकडे.
आई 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 काय झालं तुला? काय झालं?
<laughs> मावा आला का रे बाप्पा जगदीश, तू आला का रे?
होय टेन्शन नको घेऊ तू, आलो मी आलो. आई जोरान श्वास घे सोड, जोरान श्वास घे सोड. बरं आहे, रडणं बंद कर आणि डोळे दाखव मला, डोळे पाहू दे.
झालं का रे बाप्पा, डोळे बी दुखू राहिले नाही?
बस बस आई, झालं झालं. आई पोटात बी दुखत आहे ना?
हो हो बाप्पा, पोटात दुखत आहे.
समजलं आई, समजलं काय झालं तुले, समजलं मला.
काय झालं रे बाप्पा मला, काय झालं, काहून दुखत आहे एवढं पोट? छाती बी दुखत आहे बाप्पा, छाती दुखत आहे.
समजलं मला, समजलं.
भाऊजी काय झालं आत्याले?
हो दादा, आईले काय झालं, काय झालं आईले?
अरे अरे तुम्ही लोक एवढे घाबरू नका, काही नाही झालं आईले, काही नाही झालं.
मग काहून आईची एवढी तब्येत खराब झाली, काहून एवढं पोट दुखू राहिलं आईचं? पोट दुखू राहिलं तर दुखू राहिलं, छाती दुखू राहिली म्हणते आई.
अरे हो सांगतो ना काय झालं. आईच्या पोटातनी गॅस तयार झालेला आहे. हां आईला ॲसिडिटी झाली. आईनं काही खाल्लं होतं का? आबडधोबड काही खाल्लं काही ना?
हो बाप्पा भाऊजी खाल्लं ना, खाल्लं.
काय खाल्लं होतं तो बहिणी आईनं?
आत्यानं लय काही खाल्लं, लय काही खाल्लं. हां आत्यानं भजे खाल्ले, हां मिरच्या खाल्ल्या हिरव्यावाल्या अशा भाजलेल्या नाही का, हिरव्यावाल्या मिरच्या खाल्ल्या त्या भजाईसोबत, चहा गी, हां आणि टायमाच्या बे टाईम खाल्लं, हां टाईम टेबलानुसार काही खाल्लं नाही काही नाही. मी म्हणत होती तर मला बोलत होती, म्हणून बाप्पा मी बी काही म्हटलं नाही मग.
वहिनी मागच्या बारीनं आईची तब्येत खराब झाली होती, तुम्हाला माहीत आहे ना? तेव्हाच मी ना सांगितलं होतं ना तुम्हाला की आईले हां ॲसिडिटी होते, तसं काही देत नका जाऊ म्हणून. काऊन दिलं तुम्ही ना, काऊन दिलं?
बाप्पा मी किती म्हटलं का हो, सांगू आनंदी, ऐकत होती का त्या, ऐकत होती का? हो हो जगदीशजी, आता ऐकत नव्हती.
आई तुला माहीत आहे ना, हां तुले बेसनाचे पदार्थ, तळलेलं खाणं, हां याच्यापासून मी ना परवेश करायला सांगितलं ना. तुले ज्या बी पदार्थाच्या ना ॲसिडिटी होते ते खायला मना करेल आहे ना. तुले चाही प्यायला मी मना करेल आहे, तरी तू चहा बी पिली म्हणते, भजी बी खाल्ले म्हणते, मिरच्या बी खाल्ल्या म्हणते. हां मग तब्येत नाही होईन खराब तर काय होईन, काय होईन?
बाप्पा पहिले तर खात होती बाप्पा सर मी, हां आताच का मागायला लागलं बाप्पा हे असं?
आई पहिले वेगळं होतं, हां पहिले शरीर वेगळं राहते, आता कसं वयमानानुसार होत नाही ना, सूट नाही होत काही काही.
तुला मी म्हटलं होतं की खाशील नको, तरी तुला खाल्लं. हां, तरी खाल्लं.
झाली बापा इच्छा खायची तर खाल्लं.
काय ना मग झाली ना तब्येत खराब? हां, झाली का नाही? हां, तुला चांगलीच ॲसिडिटी झाली म्हटलं, चांगलीच ॲसिडिटी झालेली आहे.
मला वाटलंच होतं आत्याले गॅसचा प्रॉब्लेम आहे म्हणून, गॅसच झाला असं वाटलंच होतं मला. ते भजे गिजे खाल्ले ना आता ना, त्याच्याच्यानं झाली अशी ॲसिडिटी मी म्हणणारच होती, पण मला वाटलं आता मलाच बोलीन म्हणून काही म्हटलं नाही बाप्पा मी ना.
आई तुला माहीत आहे तुला काही सूट होत नाही, तुला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, कायले खायला पाहिजे? हां, कायले खायला पाहिजे तुला?
होय दादा बरोबर बोलत आहे. कायले खाल्लं तू ना, कायले खाल्लं? जेव्हा तुला माहीत आहे तुला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, तुला असं खाणं सूट होत नाही, दादा तुला मना करलं होतं खाले, काय गरज होती तुला खायची, काय गरज होती? का रे बाप्पा? हां, ॲसिडिटी झाली तर पोट दुखू राहिलं, हा छाती काऊन दुखत होती बापा? छाती दुखू राहिली होती ना बाईची, है ना बाई? छाती दुखत होती ना तुमची? हो मावा, हो मा, हो रे बापा, छाती बी दुखू राहिली ना माई, छाती दुखत आहे.
अरे आई काही नाही, ते काही नाही, ते ॲसिडिटीच्यानं दुखू राहिली. पाहिलं मी ना चेक केलं, तुला ॲसिडिटी झालेली आहे. हां, तुला मी आता इंजेक्शन दिलं. हां, मग आता तुला गोळ्या अं, आनंदी त्या पाणी घेऊन आईसाठी, आईला गोळ्या द्यायच्या आहे खाले. हां, तू आता गोळ्या खाशील, मी इंजेक्शन बी दिलं तुले, आता तू चांगली होऊन जाशील. आई आता खाल्लं तर खाल्लं, आता याच्यानंतर बेसनाचे पदार्थ नको खाशील, चहा नको पेशील. हां, तुला जे जे मी खाले नाही म्हटलेलं आहे ते खाशील नको, भुलून बी नको खाशील.
होय दादा म्हणत आहे ते बरोबर बोलत आहे, खाशील नको असं काही नाही, खाल्लं तर काही नाही होत. हो बाप्पा आत्या, हां जीवाहून जास्त आहे का काही? हां जीवाहून जास्त आहे का? म्हटलं होतं ना आत्याला मी ना पहिलेच म्हटलं होतं आता खाऊ नका, आता तुम्हाला ॲसिडिटी होईल, आता तुम्हाला गॅस होईल, पण ऐकत नव्हती ना. आता माई कुठं ऐकू राहिली होती, काहीच ऐकत नव्हती, उलटी मलाच बोलू राहिली होती. पहा आता झाला ना तुमच्या दिवा जीवाला त्रास झाला ना, आणि तुमच्या मागं मागं पाबर किती लोकांना त्रास झाला तर, हां स्वतःच्या जीवाला त्रास झाला तो अलग, लोकांना त्रास झाला तो अलग. हां भाऊजीले आपल्या ड्युटीहून या लागलं इमर्जन्सीमध्ये आपल्या घरी. अरे बापा रे, बोला रे बापा, सरेच्या सरे मले, सरेच्या सरे मले बोला, सरेच मला बोलू राहिले, मीच बिमार आहो मलाच बोलू राहिले बापा सरेच्या सरे. हां मलाच बोला तुम्ही, मलाच बोला, माझी छाती दुखू राहिली, पोट दुखू राहिलं, डोकं दुखू राहिलं, सरे दुखू राहिलं, तरी सरे मलाच बोला. हां माझी एवढी तब्येत खराब आहे तरी मला बोलू राहिले रे बापा सरेच्या सरे. अरे देवा वाचू रे बापा मले.
आनंदी जा लवकर पाणी घेऊन या आत्यासाठी, गोळी द्यायची आत्याले. आत्याची जास्त तब्येत खराब होईल त्याच्या पहिले आणि पाणी.
नाही नाही आता तब्येत चांगली होऊन जाते आत्याची, इंजेक्शन बी दिलं ना जगदीशजीनं दिलं ना आत्याला इंजेक्शन बी.
दवाई घ्यायची आहे म्हणते ना आत्याले?
हो ताई आणतो. माय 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 ॲसिडिटी झाली पण आता ना पुरं घर डोक्यावर घेतलं होतं, मी त्यालाच घेऊन गेली होती बापा, असं वाटलं काय झालं आणि काय नाही आत्याला.
विशाखा वहिनी, मोहिनी वहिनी, आनंदी.
भाऊजी आनंदी आत्यासाठी पाणी आणायला गेली.
बरं मी काय म्हणून राहिलो वहिनी, आईनं जर मागितलं बी बेसनाचं तळलेलं, हां बाहेरचं काही असं, हां तर आईले द्यायचं नाही, बिलकुल नाही द्यायचं आईले. आईनं म्हटलं बी दे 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 मी खातो मी खातो, तरी आईले द्यायचं नाही, डायरेक्ट माय नाव सांगायचं. हां, आणि जर आईनं ऐकलं नाही, आई तुम्हाला शिल्लक बोलली काही, हां तर मला फोन करायचा. काय आई मी सांगू राहिलो तुझ्या समोर सांगू राहिलो वहिनीले की तुले काही खायला द्यायचं नाही. हां मग वहिनीला नको बोल- बोलशील, वहिनीने नाही दिलं तर आता सांगू राहिलो.
ऐकत नाही ना बाप्पा, ऐकत नाही ना आत्या. भाऊजी आत्या ऐकतच नाही.
काहून नाही, काहून नाही ऐकत तू? हां काहून नाही ऐकत? तुला तुझा जीव प्याराचा नाही आहे का? हां.
नाही रे बाप्पा, हा आता नाही खाईन रे बाप्पा कधी, आता नाही खाईन. आता चांगली अद्दल घडली बाप्पा मले, चांगलीच अद्दल घडली. तरी म्हणे मला विशाखा आता खाऊ नका म्हणे, पोट दुखीन म्हणे, ॲसिडिटी होईन म्हणे, गॅस होईन म्हणे, तरी म्हणे बाप्पा ते मले लय म्हटलं तिनं, आम्ही ना ऐकलं नाही बाप्पा तिचं. तेव्हा जर तिचं ऐकलं असतं तर आता ही तकलीफ माझी वाली झाली नसती रे बाप्पा.
हे तकलीफ माझी वाल झाली नसती. लय मोठी गलती झाली बापा माझ्यानं, लय मोठी गलती झाली. मी ना विशाखाचं ऐकलं नाही.
म्हणून म्हणतात आई, कोणी जर चांगल्यासाठी म्हणत असलं ना तर ऐकून घ्यायला पाहिजे, कधी कधी ऐकून घ्यायला पाहिजे. तुला जर विशाखा वहिनीचं ऐकलं असतं ना तुला आता एवढी तकलीफ नसती झाली आणि दुसऱ्याला तकलीफ नसती झाली.
माय माय ते फक्त भजे खाल्ल्याने एवढा त्रास झाला बाईले. बापा बापा बापा, आजच्या बाद तुम्ही तर भजे खाणं सोडून देतो बापा, कधीच नाही खाईन भजे, कधीच नाही खाईन.
ज्याला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, गॅसचा प्रॉब्लेम आहे, त्यांना नाही खाले पाहिजे असं काही. म्हटलं होतं ना मी तुला खाशील नको खाशील नको, तरी खाल्ले तुला आणि झाली तब्येत खराब. वहिनीचंही ऐकलं नाही म्हणते म्हणते तुला.
हो दादा, वहिनीचं बिलकुल नाही ऐकत आई. हां वहिनीने म्हटलं चहा नका पिऊ तर म्हणते काऊन नाही पिऊ, मी पेतो, हां मी पिन असं बोलत राहते वहिनीले. मग वहिनीलेच बोलते, वहिनीने नाही दिलं तर मग काय करतील त्या बी मजबुरीच्या देऊन देतात आईले, आई बोलते तर.
वहिनी सपा नाही द्यायचा आईले, बिलकुल नाही द्यायचं. हां आणि आईनं जबरदस्तीने मागितलं किंवा तुम्हाला बोलले तर तुम्हाला सांगितलं मी ना, मला फोन करायचा, हां मला करायचा फोन.
आताच तर तब्येत खराब झाली होती आईची, तरी आईला समजलं नाही, तरी नाही समजलं आईले. आता माय बाई बाईले गॅस झाला होता. मा म्हटलं माय बाई काय झालं आणि काय नाही बापा, बाईले छाती दुखू राहिली असं होऊ राहिलं तसं होऊ राहिलं म्हणून राहिली ती. म्हटलं बापा गचकते का काय, माय तर ज्यूस भेला होता बापा. मग काय हो माय बाई भजे तुम्ही नाही खाल्ले बापा, मली होते का काय असं बापा. तसे सकाळपासून थोडं थोडं पोट दुखू राहिलं माय. बेकार आहे बापा, बेकार आहे, या वयात नाही काही बी खाणं बेकार आहे, लय सोचून समजून खाले पाहिजे बापा. तरी म्हणे विशाखा बाईले म्हणेस खाऊ नका खाऊ नका खाऊ नका, बाईनं ऐकलंच नाही. ऐकायला नाही पाहिजे का? ऐकायला तर पाहिजे का बाईनं? बाईनंच नाही ऐकलं, माई काय गलती आहे त्याच्या. मी तर फक्त एवढं म्हटलं होतं बाप्पा की मस्त पाणी चालू आहे बाप्पा बाहेर आणि पाण्यात नाही चहा भजी खायचा मजाच वेगळा आहे, फक्त एवढं म्हटलं होतं. बाई मला काय माहीत बाई बनवायला लावेल म्हणून, आणि बाईला सूट नाही होत, हां बाईला गॅसचा प्रॉब्लेम आहे, मला काय माहीत होतं बाप्पा. फक्त बाईनं असं नाही म्हटलं पाहिजे की भजी बनवायचा प्लॅन पुरा मा होता, हां सरेच्या सरे मावरच बरसून पडतील. पण माय नाव कसं काय फसवीन बाई? हां मी तर कळपात जातो पण अंगाला पाणी नाही लागू देत. मला माय नाव नाही घेऊ शकत बाई. मी ना म्हटलंच नाही, मी ना मी डायरेक्ट म्हणे मी म्हटलं नाही म्हणून बाप्पा. अ मावा, अरे बापरे बापा, आ काय मरवडू राहिली बापा मा पोटात. अरे बापा रे बापा जगदीश, अरे बापा जगदीश, जगदीश,
हां बोला मामी, काय झालं आता तुम्हाला?
अरे जगदीश मग पोटात नाही आहे ना सकाळपासून मरवडच सुरू राहिली बापा. हां पण आताही मरवड आली, जा लागते वाटते आता डबल. बापा सकाळपासून हैराण झाली रे बापा मी, निरा मरवड सुरू राहिली मा पोटामध्ये, हां असं दुखून येऊ राहिलं. काय झालं पाहतं का रे बापा मला, पाहतं का काय झालं तर?
काय मरोडी राहिली का?
हो पप्पा एकदमच झोंब येते पोटाले, एकदमच झोंब येते.
हं, तुम्हाला पोटामध्ये इन्फेक्शन झालं मामी, इन्फेक्शन झालं पोटामध्ये. तुम्ही बी खाल्ले होते का भजे?
बापा दाबून खाल्ले होते मामीने तर भजे, मिरच्या भजे चहा हां बम खाल्ले त्यांनी बी.
हं, तुमचाही तोच प्रॉब्लेम आहे, तुमच्या पोटामध्ये इन्फेक्शन झालं, त्याच्याच्यानं तुमच्या पोटात झोंबा येत आहे.
बापा नासुकले भजे खायचं कारण झालं रे बापा, नासुकले भजे खायचं कारण झालं. बापा बाईची किती तब्येत खराब झाली आणि सकाळपासून मी हैराण झाली.
म्हणून मी आईले हमेशा म्हणत असतो, आई सांभाळून खात जाय, हा सोचून समजून खात जाय, हा काही खात नको जाऊ, असं तसं काही खायचं नाही, बाहेरचं काही खायचं नाही, हा म्हणून मी आईले बोलत असतो हमेशा.
मग काहीच्या टाका काही खास नाही का बाप्पा आम्ही? हां काही खास नाही का आमचा नाही का जीव?
खाले पाहिजे मामी, तेही खाले पाहिजे, पण वेळ आणि टाईम पाहून खाले पाहिजे ना. कसं अं, वयोमानानुसार पचनक्रिया बी येऊन जाते ना, मंदावून जाते. आणि तसं बी आता वातावरण असं आहे की चांगल्या चांगल्या लोकांची तब्येता खराब होतात, हां असं काही खाल्ल्यानं. हां तरी तुमचं तो वय झालं, हां तर तुम्ही ना हिशोबशीरच खाले पाहिजे.
काय बोलू राहिला बाप्पा, एवढं का वय आहे मायवालं? हां काही वय नाही आहे माय एवढं.
मामी असं नाही म्हणत आहेत ते की तुमचं वय लय झालं, फक्त एवढं म्हणत आहे की हिशोबशीर खात जा, बरोबर खात जा.
हो बाप्पा दे गोळी दे, कोणती गोळी आहे तर दे बाप्पा, गोळी घेतो आणि आराम करतो मी. मी आज सकाळपासून पुरी गलथान होऊन गेली रे बाप्पा, मी पुरी गवून गेली म्हटलं.
बरं बरं मामी, थांबा देतो, माझ्या बॅगमध्ये आहे.
आता आता कसं वाटत आहे तुम्हाला? आता आराम आहे का पोटाले? चांगलं वाटत आहे का? हो बाई विशाखा, आता चांगलं वाटत आहे माय. आता पोट बी नाही दुखत आहे, छाती नाही दुखत आहे, डोकं हलकं हलकं दुखू राहिलं, पण एवढं दुखलं तर काही नाही वाटत. आता बरं वाटत आहे बापा. मग अशी तर भयानक दुखत होतं बापा, भयानक दुखत होतं. आता चांगलं वाटत आहे. जगदीशनं मला दवाई दिली, त्यापासून मला चांगलं वाटू राहिलं.
अरे दवाई तर नाही आहे माझ्या बॅगमध्ये, माझ्या रूममध्ये आहे ठेवलेली. मामी अं, माझ्या बॅगमध्ये नाही आहे दवाई, माझ्या रूममध्ये आहे, थांबा देतो.
बरं बापा दे. आता बाईची तब्येत चांगली आहे म्हणते, मी मारूममध्ये जाऊन आराम करतो बापा. अरे बापरे बाप, पोट दुखू राहिलं असं, म्हणजे पोटात अशी मरवडू राहिली, असं बाईसारखं नाही दुखत आहे, पण झोंबा येऊ राहिला पोटाले, अशी झोंब येऊन जाते पोटाले.
नाही नाही, तुम्ही बोलत आहे ते समजत आहे मला, समजत आहे. हं? तुमच्या पोटामध्ये इन्फेक्शनच झालेलं आहे. काही चिंता नका करू तुम्ही, तुम्हाला दवाई देतो मी. जर ते नाही चांगलं नाही वाटलं तर तुम्हाला सलाईन लावावं लागेल, सलाईन लावून देईन मग. आईला लावायची आहे सलाईन, तुम्हाला लावायची आहे, दोघीला सलाईन लावून देईन.
बरं बरं बापा, जा तुम्ही मारूममध्ये आराम करायला मग.
बाप्पा जगदीश भाऊजी, बरं झालं तुम्ही लवकर आले, नाही तर आत्याला आम्हीच निवरालो होतो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला, हां आपल्या कारमध्ये घरच्या.
अरे हो का? आईला काही नाही झालं, आईला गॅस झालेला आहे. आईनं ते बेसनाचे भजे वगैरे हे ते खाल्लं ना, मिरच्या गिरच्या खाल्ल्या म्हणते, तर त्यांना गॅस होऊन गेला आईच्या पोटात.
हो का? आम्ही एवढे भिवून गेलो होतो, खूपच भिलो होतो आम्ही.
दादा तुला कोण एवढा उशीर झाला?
अरे हो, मी लवकरच येणार होतो, निघाले बी होतो, पण साला आहे ना गाडीच माही खराब पडली, बंद पडली होती गाडी. तर मग एका मित्राला म्हटलं की दे रे भाई तुझी गाडी मला, आईची तब्येत खराब आहे, तर त्याने मला गाडी देऊन दिली, मग त्याच्या गाडीने आलो.
असंच असते, केव्हाही आपलं अर्जंट काम असलं ना म्हणतात मी काही ना काही काही ना काही अडथळे येतच राहतात.
जाऊ द्या बापा, काही हो, आत्याची तब्येत चांगली झाली. हां जाऊ द्या. हे काय जगदीशजी, आत्यासाठी पाणी आणलं. आत्याला दवाई द्यायची आहे ना?
हो हो, दवाई द्यायची आहे. आई आता तुला मी दवाई दिली तर तुला आता चांगलं वाटत आहे ना? हां उठून बस आता, अशी लेटून लेटून नको राहू, उठून बस.
हो बापा, पहिल्यापेक्षा आता चांगलं वाटत आहे, पण ताकद नाही रे बापा, उठून बसायची आता ताकद नाही आहे, माहीत नाही.
हो आई, दवाई घ्यायची आहे ना, उठून बस, मग डबल लेटून राहशील.
बरं बापा ठीक आहे.
आनंदी दे पाणी.
हो हो जगदीशजी, देतो पाणी देतो. का रे बापा, दवाई घेणं अर्जंटच आहे का? दवाई घेऊ घेऊ पागल झाली रे बापा मी. मागच्या बारीनं बिला दवाई घेतल्या मी ना, आता डबल दवाई घेऊ का?
आता हे सर्व आहे ना ते भजे खायच्या पहिले सोचायला पाहिजे होतं. जेव्हा ताई तुम्हाला नाही नाही म्हणे ना तेव्हा सोचायला पाहिजे होतं, जर तब्येत खराब झाली तर दवाई घ्या लागतील म्हणून. आता विचार करून काही फायदा नाही, आता दवाई घेतल्याशिवाय कोणता पर्याय नाही आहे तुमच्याजवळ, दवाई घेऊन घ्या.
हो आता तेव्हाच सोचायला पाहिजे होतं बाप्पा, जेव्हा मी मना करत होती तेव्हा तेव्हा तर ऐकून होता राहिला तुम्ही. घेऊन घ्या आता दवाई घेऊन घ्या. माय माय माय, सरेच्या सरे मला बोलू राहिले बाप्पा, सरेच बोलू राहिले मला. बाप्पा मी ना माझ्या सुनीचं ऐकलं असतं ना तर मला हा दिवस आज पाया नसता लागला. हां हा दिवस नसता पाहा लागला आणि जीवाला एवढा त्रासही नसता झाला बाप्पा.
आण आनंदी पाणी, आईला दवाई देतो.
<laughs> हो हो जगदीशजी.